आज ज्यावेळी आम्ही वेव्ज हा कार्यक्रम केला, या कार्यक्रमामध्ये जेवढे कंटेंट क्रिएटर्स आले होते आणि जेवढे प्लॅटफॉर्म्स आले होते, त्या सगळ्या प्लॅटफॉर्मशी चर्चा करत असताना काही गोष्टी लक्षात आल्या. आणि त्या गोष्टी म्हणजे आपलं जे कल्चर आहे, आपली जी संस्कृती आहे, प्रत्येक गावाची संस्कृती आहे, प्रत्येक गावाची लोकगीतं आहेत, प्रत्येक गावाची एक खाद्य संस्कृती आहे, या सगळ्या गोष्टींचं आकर्षण जगाला आहे. त्यामुळे या गोष्टी जर आपल्या प्लॅटफॉर्म्सवर यायला लागल्या, आज कंटेंट क्रिएटर्सनी जर महाबळेश्वर मधल्या 10 गोष्टी याच्यावर व्हिडिओज बनवून युट्यूबवर, इंस्टाग्रामवर किंवा इतर प्लॅटफॉर्म्सवर टाकले तर त्याचा रीच खूप मोठा आहे. आपण अनेक वेळा केवळ न्यूजपेपर्स आणि आउटडोअर मीडिया याच्यावर फोकस करतो, पण अलीकडच्या काळामध्ये सगळ्यात जास्त कन्झम्पशन जे आहे हे या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सचं होतं. आणि आता आपल्या या सगळ्या गोष्टींना किती मागणी आहे, तर आपल्याला सांगतो की मी ज्यावेळेस स्पॉटीफाय हे एक प्लॅटफॉर्म आहे, म्युझिक करता अतिशय तो महत्वाचा प्लॅटफॉर्म मानला जातो, त्यांच्या सीईओशी मी चर्चा करत होतो, त्यावेळेस दोन गोष्टी त्यांनी मला सांगितल्या. त्यांनी असं सांगितलं की आता स्पॉटीफायवर भारताचं जेवढं म्युझिक आहे, जेवढे गाणी आहेत, त्याचा जो काही रेव्हेन्यू येतो, 50% रेव्हेन्यू भारताबाहेरून येतो. म्हणजे आपलं म्युझिक आपण एक्सपोर्ट करतोय, 50% पैसा भारताबाहेरचे लोक आपल्या म्युझिक करता देत आहेत. याचा अर्थ आपलं संगीत हे जगाला किती आवडत आहे. आणि त्यासोबत त्यांनी आम्हाला दुसरा प्रश्न विचारला. ते म्हणाले की स्पॉटीफायवर मोस्ट फॉलोड कोण आहे? आम्ही आपलं सांगितलं की बहुतेक टेलर स्विफ्ट आहे. त्यांनी सांगितलं, नाही, टेलर स्विफ्ट नाही आहे, जगामध्ये मोस्ट फॉलोड अरिजित सिंग आहे स्पॉटीफायवर मोस्ट फॉलोड. म्हणजे आज भारतीय संस्कृती, भारतीय संगीत, भारतीय लोककला, भारतीय लोकगीतं याला एक इंटरनॅशनल मार्केट तयार झालेलं आहे. आणि आपल्याला याच गोष्टींचा एक्सपिरियन्स हा जर आपण देऊ शकलो, महाबळेश्वरमध्ये आल्यानंतर इथला लोकल फ्लेवर, कुठल्याही गावी गेल्यानंतर तिथल्या लोकल फ्लेवरचा जर आपण त्या ठिकाणी एक्सपिरियन्स देऊ शकलो, अनुभव देऊ शकलो, तर मोठ्या प्रमाणात पर्यटक हे त्या ठिकाणी येत असतात. आणि म्हणून मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये आपण ज्या ज्या भागामध्ये महोत्सव घेऊ, त्या त्या भागामध्ये तिथला लोकल फ्लेवर जो आहे तो अनुभव म्हणून लोकांना उपलब्ध करून देऊ. त्याच्यामुळे येणाऱ्यांना एक नवीन एक्सपिरियन्सही मिळेल आणि लोकल कम्युनिटीजला मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी देखील मिळेल. चार पैसे त्यांच्याकडे देखील जातील आणि त्यातनं पर्यटनाची संस्कृती ही उभी राहील. मला असं वाटतं निश्चितपणे येत्या काळामध्ये हे आपल्याला पाहायला मिळेल.